हे गुपित नव्वद टक्के लोक स्किप करतात, पण हाच ढाबाचा प्रोफेशनल ट्रिक आहे. तुमचे भटुरे असे फुलत नाहीत का? तर शेवट शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण शेवटी सांगणार आहे ते एक गुपित, तेथे भटुरे फुलताना स्लो मोशन शॉट. नमस्कार मंडळी, आज मी आप आज आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल छोले भटुरे, जे खाल्ल्यावर एकच शब्द निघतात, वाव. तर आज रेसिपी खास आहे, कारण भटुरे होतील खूप सॉफ्ट आणि फुगलेले, छोले असतील घट्ट, चकचकीत आणि चविष्ट. आणि शेवटी एक सिक्रेट ट्रिक जी तुमची रेसिपी व्हायरल करेल. भिजवलेले काबुले चणे ची छोले भाजी अप्रतिम लागते. तुम्ही बघू शकता, चमचमीत तरीदार वा छोले बन बनवताना ही चूक करतात का काय? प्रो ट्रिक, ढाबा स्टाईल छोले हे गुपित कळाल्यावर चव बदलून जाईल. तुमचे छोले रंगाने फिके आणि चवीला सॉफ्ट होतात. तर ही वेडी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. श रात्री भिजवले काबुली चणे घ्या, प्रेशर प्रेशर कुकरमध्ये टाका. मीठ, तेजपत्ता, थोडी चहा पावडर, चहाची पिशवी. हे हो हाच रंगाचा गुपित आहे. तीन चार शिट्ट्या करून बाजूला ठेवा. त्यानंतर काबुली चणे शिजल्याच्या नंतर कढईमध्ये तेल घ्या, त्यात जिरे, कांदा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्या. आले लसूण पेस्ट, टमॅटो प्युरी. आता हॉटेलसारखे फुगलेले भटुरे घरी बनवायचे आहेत का? एक छोटा गुपित सांगते, शेवटपर्यंत नक्की बघा. बहुतेक लोक भटुरे करताना ही चूक करतात, म्हणूनच भटुरे फुगत नाही. भटुरे शंभर टक्के फुगण्यासाठी पीठ मळताना हे घटक कधीही स्किप करू नका. एका भांड्यात मैदा दोन कप घ्या, दही अर्धा कप घ्या, साखर एक चमच, चवीनुसार मीठ. आता हे गुपित लक्षात ठेवा. अर्धा चमच baking powder, baking soda, Eno Eno पाव इनो प्रत्येक अर्धा चमच घ्या, ज्यामुळे भटुरे टमटम फुगतात. मध्यम आचेवर तेल गरम करून भटुरा टाकताच हलका दाब द्या. क्षणात फुगलेला सॉफ्ट भटुरा तयार. हे भटुरे छोलेसोबत खा खाल्ल्यावर हॉटेल विसराल. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा अजून धमाकेदार रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.